अस्सल गावरान पद्धतीने अगदी झटपट होणारी आणि कमी साहित्यात वाटणपासून आज आपण सुकी वांग्याची भाजी बघणार आहोत. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. नमस्कार, Test आणि Bestमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सर्वात आधी कढई ठेवली, त्याच्यामध्ये अगदी अर्धा चमचा तेल टाकलेलं आहे. त्याच्यानंतर ना अर्धी वाटी म्हणजे पाच ते सहा सुके जे खोबरे असतं त्याचे काप टाकलेले आहेत. ह्याचा कलर चेंज होईपर्यंत परतून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर ना काढून घेऊया. याच कढईमध्ये मी इथं दोन चमचे तिळाचा वापर करते. तीळ पण आपल्याला लो फ्लेमवरती करून भाजून घ्यायचे. तर आपलं तीळ पण भाजलं गेलेलं आहे, हे पण काढून घेऊया. त्याच्यानंतर हे थंड करून घेऊया. तर या ठिकाणी मी तर शेंगदाण्याचं कूट घेतलेलं, पोह्याचा चमचा असतो त्या चमच्याने नऊ चमचे शेंगाचं कूट घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर कमी जास्त करू शकता. लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत सात ते आठ. त्याच्यानंतर ना अर्धी वाटी कोथिंबीर निवडून स्वच्छ धुवून घेतलेली आणि त्यानंतर ना आपण भाजून घेतलेलं तीळ आणि खोबरं टाकायचं आहे. जे काही साहित्य लागतं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देते, एकदा नक्की चेक करा. तर हे एकदम जाडसर असं वाटायचं आहे. पाण्याचा वापर शक्यतो तर करायचा नाही. मी इथं फक्त एक चमचा पाण्याचा वापर केलेला आहे. तर जाडसर असं वाटून घेतलेलं आहे, तर हे काढून घेऊया. तर अशा प्रकारे आपलं सर्व वाटण तयार झालं आहे. त्याच्यामध्ये टाकूया एक चमचा गरम मसाला, अर्धा चमचाला थोडीशी कमी हळद टाकलेली आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. तर या ठिकाणी मी हिरवी मिरची ठेचून घेतली तीन, जे ऑलरेडी माझ्याकडे होती त्याचा वापर केला आहे. तुम्हाला हवा असेल ज्यावेळेस तुम्ही मसाला बारीक करत होतो आपण त्यावेळेसच हिरवी मिरचीचा वापर केला तरीही चालेल. तर हे सर्व मिक्स करून घेऊया. मसाला जो आहे तो तयार झालेला आहे. त्याच्यानंतर मी इथं पाव किलो वांगे घेतलेले आहेत, सात ते आठ वांगे आहेत. वांगे काळे पडू नये त्याच्यासाठी मी इथं बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे. तर वांग्याचा जो कडेचा भाग असतो तो आपल्याला देठ म्हणतात, ते देठ काढून टाकायचं आहे आणि साईडने जे काटेरी भाग असतो तो पण थोडा थोडा काढायचा आहे आणि याला मधून अशा प्रकारे चिरून घ्यायचं आहे. तर चेक करूया, आपले जे वांगे आहेत ते किडके वगैरे असू शकतात. तर अशा प्रकारे चेक करायचं आहे आणि हे पाण्यात टाकायचं आहे. सेम याच प्रकारे साईडचा मागचा साईडचा जो देठ असतो तो कापायचा आहे आणि काटेरी भाग जो असतो असेल तर काढा, नसेल तर नाईट काढला तरी चालेल. तर हे काढून घ्यायचं आहे आणि मधून अशा प्रकारे चेक करायचं आहे. सेम याच प्रकारे मी इथं सर्व वांगे चिरून घेतलेले आहेत. तर हे साईडला ठेवले. वांगे आपले चिरून झालेले आहेत, मसाला तयार झालेला आहे. एक सोबत प्लेट घ्यायचा आहे, यामधला थोडा थोडा मसाला अशा प्रकारे वांग्यात भरायचा आहे. पूर्ण जेवढं बसेल तेवढं याच्यामध्ये मसाला भरायचा आहे. व्यवस्थित असा मसाला भरला पाहिजे जेणेकरून वांगे जे आहेत ते छान मसालेदार होतात. तर अशा प्रकारे मी इथं भरून घेतलेला आहे आणि सेम याच प्रकारे आपण बाकीचे सर्व वांग्यांमध्ये मसाले भरून घेऊयात.
तर हे ठेवून टाकते. वांग्यांमध्ये मसाला भरून झालेला आहे. थोडा राहिलेला मसाला आपण साईडला ठेवला आहे. कढई ठेवूया फोडणीसाठी. त्याच्यानंतर दोन चमचे मोठ्या चमच्याने तेल टाकायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकूया. मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे. त्याच्यानंतर अर्धा चमचा जिरे टाकूया. यामध्येच मी इथं दहा ते बारा कढीपत्ताचे पानं टाकते. हे तळून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपण जे वांग्यामध्ये मसाला भरून घेतलेला आहे ते टाकूया आणि सर्व एक दोन मिनटं फक्त परतून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे परतून घेते. मसाला सर्व याला लागला गेलेला आहे वांग्याला.
वेदना आहेत बाई, एवढ्या वेदना
प्लेट झाकूया आणि दोन मिनटं फक्त हे असंच वाफेवरती शिजवून घ्यायचं आहे, एकदम लो फ्लेमवरती. दोन मिनटं झालेले आहेत.
जास्त पुरुषला पण
चेक करूया आपले वांगे जे आहेत ते बघू शकता कलर वगैरे चेंज झालेला आहे.
बाई असं
छान असा मसाल्यांमध्ये मिक्स झालेला आहे.
तिच्यात अशी तुझी एवढी हे राहते एवढी पुरुषामध्ये नाही.
तर सर्व अजून एकदा कढईला लागणार नाही त्याच्यामुळे अशा प्रकारे चमच्याच्या साहाय्याने मिक्स करायचं आहे.
आणि रडू देणार नको.
आपण जो मसाला घेतला आहे त्याच्यामध्ये एक अर्धा कप मी इथं गरम पाणी टाकते.
ती पुरुषाला लय
सर्व मिक्स करूया आणि याच्यामध्ये हा मसाला ओतून द्यायचा आहे. मला हवा असेल तर शेंगदाण्याचं कूट थोडंसं कमी केलं तरीही चालेल.
काय येत नाही.
तर इथं सर्व मसाला टाकून झालेला आहे.
आता मी एकदम ठाम निर्णय घेतला, जरा येऊन टपकला आता.
सर्व मिक्स करून घेऊया. मिक्स करून झालं आहे.
काय
त्याच्यानंतर ना मी इथं फक्त एक कप पाण्याचा वापर करते, म्हणजे दोनशे चाळीस एम एल पाणी आहे. तर हे पाणी टाकल्यानंतर ना एक सात ते आठ मिनटं लो फ्लेमवरतीच आपण हे वांगं शिजवून घेणार आहोत. पाच ते सात मिनटं झालेले आहेत. आपण वांगं चेक करूया शिजले का नाही ते.
रात्री
तर एकदम छान असं शिजलं गेलेलं आहे. गॅस बंद केलेला आहे मी. आणि आता हे कशा प्रकारे रंग वगैरे आलेला आहे ते बघू शकता.
मी म्हणलं मी नंतर माझ्या घरात जायचं नाही. मी आल्यानंतर नवरा
अगदी दाटसर असे ग्रेव्ही टाईप झालेलं आहे आपलं वांगं. तर हे आता प्लेटमध्ये सर्व करायला घेऊया. प्रकारे एकदम झणझणीत असं गावरान पद्धतीने हिरव्या वाटाण्यापासून आपली सुकी वांग्याची भाजी तयार आहे. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कमेंट्स बॉक्समध्ये पण नक्की सांगा. धन्यवाद.